Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
भाजप कामगार नेते रवी नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त रोटरी क्लब ऑफ पनवेल, पनवेल महानगरपालिका व वंदे मातरम रिक्षा टॅक्सी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य शिबिर केया भाटिया विद्यालय, नवीन पनवेल येथे भरवण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन आमदार प्रशांत ठाकूर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. वाढदिवसानिमित्त रवी नाईक यांनी रामशेठ ठाकूर यांचा शुभाशीर्वादही घेतले. या आरोग्य शिबिरात डोळे तपासणी, हृदय तपासणी, कॅन्सर तपासणी, दंतचिकित्सा तज्ज्ञांचा सल्ला आदी आरोग्यविषयक तपासणी व सल्ले नवीन पनवेल येथील नागरिकांनी व विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेतला.
नमस्कार. केया भाटिया माध्यमिक विद्यालय आणि NN Paliwala junior college या विद्यालयामध्ये श्री रवी नाईक साहेब यांचा वाढदिवस आहे. ते आमच्या विद्यालयाचे माजी विद्यार्थी आहेत आणि वेळोवेळी शाळेला ज्या प्रकारची मदत लागते ती आर्थिक असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल आणि आता वैद्यकीय स्वरूपाची सुद्धा मदत त्यांनी शाळेसाठी करून ठेवलेली आहे. नव्हे तर ह्या शिबिरासाठी परिसरातील 400 ते 500 नागरिकांनी सुद्धा भेट दिलेली आहे आणि आरोग्याची तपासणी करून घेतली. त्यामध्ये डोळे तपासणी असेल, नव्हे तर सर्व शरीराचे अवयवांची तपासणी असेल, किडनीची तपासणी असेल, दात तपासणी असेल आणि सर्व प्रकारच्या तपासण्या, ECG, सर्व प्रकारची सुविधा यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांच्यासाठी सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. ज्युनियर कॉलेजचे इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांनी याचा लाभ यापूर्वी घेतलेला आहे आणि आता दुपारी मराठी माध्यमाचे 5वी ते 10वीचे विद्यार्थी या शिबिराचा लाभ घेणार आहेत. असंच आरोग्य शिबिर आमच्याकडे वर्षातून 3-4 वेळेस आयोजित केलं जातं आणि त्यासाठी चांगल्या प्रकारचं सहकार्य रवी नाईक साहेब यांचं आम्हाला मिळत असतं. त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.
मला सांगायला अतिशय आनंद आहे की आज वंदे मातरम रिक्षा आणि टॅक्सी संघटना यांच्या वतीनं आणि रोटरी क्लब ऑफ पनवेल महानगर यांच्या माध्यमातून आज हा आरोग्य शिबिर माझ्या वाढदिवसानिमित्ताने ठेवलेला आहे. आणि आतापर्यंत म्हणजे आता वाजले साधारण 11:30, ही 200हून अधिक लोकांनी याच्यामध्ये फायदा घेतलेला आहे आणि अजूनही लोक येत आहेत. आणि मला आनंद आहे की या दिवशी माझ्या ज्या भागात मी राहतो त्या भागातील नागरिकांनी आणि विशेष करून बांटिया शाळेच्या विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. मी बांटिया शाळेचे मुख्याध्यापक माळी सर यांचं मी अभिनंदन करीन. आत्ताच आमदार प्रशांतदादा इथे येऊन गेले आणि त्यांच्या माध्यमातून याचं उद्घाटन झालं आणि आत्तापर्यंत 200हून अधिक लोकांनी याच्यामध्ये सहभाग घेतला आहे आणि अजून 200हून अधिक लोक सहभागी होतील असा मला अंदाज आहे. आणि या माध्यमातून मला अजूनही सांगायचं आहे की आमदार साहेबांनी आत्ता मला सांगितलं, रवी जसं आपण नागरिकांसाठी हा कॅम्प ठेवला आहे, तसा रिक्षा आणि टॅक्सी यांच्यासाठी सुद्धा, त्यांच्या फॅमिलीसाठी सुद्धा आपण कॅम्प लावावा. आणि 23 तारखेला, रविवारी 23 तारखेला रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ येथे टॅक्सी आणि रिक्षा यांच्या परिवारासाठी आपण कॅम्प आयोजित करतोय. निमित्त आहे स्वर्गीय दिबा पाटील साहेबांची पुण्यतिथी, तेव्हा सर्वांनी तरी यावं असे तुमच्या माध्यमातून मी आवाहन करतो.